माझी आज्ञा मोडू नका निश्चितच. खरोखरच बाबासाहेबांचा हा संदेश सरांनी एकल्या मोजक्या शब्दात त्या गीतातून व्यक्त केला. तो म्हणजे आमचेच डॉक्टर प्रमोद भालेराव सर हे आपलं एक छोटंसं या ठिकाणी मनोगत सादर करतात.
गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बोरकर, आजच्या या कार्यक्रमाचे पहिले सत्कार मूर्ती माननीय कृपानंदजी उके, आदरणीय विजयाताई कुंबळे, शीलाताई सूर्यवंशी तथा मंचकावर उपस्थित आदरणीय पुष्पाताई बोरकर तथा या कार्यक्रमाला उपस्थित अरे सर, भटकर सर आणि या कार्यक्रमाला उपस्थित सारे माझे भीम सैनिकांनो, सर्वप्रथम माझा आपल्याला सप्रेम जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. आज मला सगळ्यात पहिले या कार्यक्रमाच्या म्हणजे हा जो कार्यक्रम झाला हे पाहून मला एक गोष्ट म्हणावीशी वाटते की वो हिंदी में कह सकता हूं कि सोच को बदलो, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं. अरे कश्तियां बदलने से कुछ नहीं होता, अरे कश्तियां बदलने से कुछ नहीं होता, अरे अपनी धार को बदलो तो किनारे बदल जाते हैं, किनारे बदल जाते हैं. आजचे जे आमच्या बाबतीत मला हे क्षणोक्षणी जाणवत आहे, आजचे जे आमचे आदरणीय कृपानंदजी उके आहे यांच्या बाबतीत पुष्पाताईंनी डिटेल सांगितलं, पण त्यांच्या बाबतीत मला एक म्हणावंसं वाटतं की जो माणूस आपला जन्म कुठे झाला हे विसरत नाही, तो माणूस जगामध्ये कुठेही गेला तो तो रिटर्न इथेच येईल. आणि तो कशामुळे घडला, त्यांचे खरे बाप कोण आहेत हे जो लक्षात ठेवेल तो मी म्हणतो समाजाच्या कधीही दूर जाणार नाही. आज जरी ते आपल्या दूर, म्हणजे त्यांची एक गोष्ट मला चांगली वाटली की ते आपल्या बडनेरा शहरातले आहेत आणि उच्च विभीषित होऊन ते लंडनला प्रयाण केलं, त्यांनी तिथं पूर्ण लाईफ काढलं.
तिथे चांगल्या आयुष्य घालवल्यावर सुद्धा सगळ्यांनी म्हटलं की नाळ जुळली, नाळ जुळलेलीच आहे, कारण की नाळ या बडनेरा शहरात गाडलेली आहे. जुळलेली सोडून द्या, कारण की जर असेल तर तो धावत येतेच, ते बोलवते त्या. पण बाबासाहेबांच्या सोबत ज्यांची नाळ जोडलेली आहे ते कुठेही असले तर आपलं ऋण फेडण्यासाठी ते समाजात येतील आणि वावरतीलच. आता फक्त त्याला कसं असते की कधी कधी थोडासा पुशअपची गरज असते. माणूस तो तयार असतो, रेडी रहता है, आदमी तैयार रहता है, उसको एक धक्के की जरूरत होती है और वो धक्का पुष्पा ताई ने बहुत प्यार से दिया और उसका इफेक्ट ऐसा हो गया कि उसका चमत्कार आज हमारे को दिख रहा है. साहेब, आपल्या मनात समाजाबद्दल सगळ्यांबद्दल खूप आदर आहे, तो आम्हाला जाणवतो आहे आणि तो दिसल्याच पाहिजे. आणि आपल्या समाजातील प्रत्येक व्यक्तीने हे समजलं पाहिजे की सगळ्यात पहिले जर मी इथे उभा आहे तो माझ्या बापामुळे उभा आहे. आज माझा बाप नसता तर आम्ही जे बसले आहोत आणि ज्या गोष्टी करत आहोत त्या कधी शक्य झाल्या नसत्या. तर मी त्यांचे म्हणजे आभार तर मानत नाही, कारण की आम्हाला वेळोवेळी त्यांची मदत लागणार आहे. शेवटपर्यंत आम्ही त्यांना हक्काने मागू असा हक्क आम्ही आज त्यांच्यावर प्रस्थापित करत आहे. सर बराबर आहे? सरनी ऍक्सेप्ट केलं, धन्यवाद. कारण की आमचा प्रवास खूप मोठा अंतहीन प्रवास आहे. ही जी चळवळ चालणार आहे अंतहीन प्रवास आहे. ज्याच्याकडनं जे जे मदत लागेल ते ते आम्ही घेऊ, हक्काने मागून घेऊ, इच्छा नसतानाही मागून घेऊ, राग आला तरी मागून घेऊ, पण घेऊ, कारण की आमचा तुमच्यावर पूर्ण हक्क आहे. त्यानंतर आपल्या शिलाताई सूर्यवंशी ह्याही आपल्या बडनेऱ्याच्याच आहेत आणि त्यांनी त्यांच्या आरोग्य विभागामध्ये, कारण की त्यांनी जे कर्तव्य पार पाडलेलं आहे आपल्या आरोग्यामध्ये, आपण ज्या डिपार्टमेंटमध्ये आहात तिथे सगळ्यात जास्ती जर दुःखी लोक कोणते असतील तर आपल्याच लोक आहे. भरती होणारे कोण आहे तर आपलेच आहे, कोणी दुसरे नाही आहे, कोणी काही म्हणू. यायनं जर चांगली सेवा केली नसती तर आपले लोक वाचलेच नसते, हे लिहून घ्या. कारण की हे जेव्हा सुरुवातीला लागले असतील तेव्हाही केली आणि जेव्हा त्या मेट्रन या पदावरही आले असतील तेव्हा त्यांनी करून घेतलं, हे खूप मोठी गोष्ट आहे.
कारण की त्यांना समाजाची जाण आहे. त्यांच्यामुळेच आपले लोक मरण्याचं प्रमाण कमी झालं असं मी जाहीर करतो. नाही तर मराल काय, आपल्याला लक्षच दिलं नाही तर आरोग्याच्या म्हणजे सरकारी दवाखान्यात किती लवकर वर जाईल याचं तर काही आहे की नाही. एक गोळी नाही दिली तर गेला वर, आणि एक गोळी दिला तर आला वापस, सगळ्यालाच माहित आहे. तर मी ताईंचे सुद्धा मी आभार नाही म्हणून, मी आमची ऋण, मी आपल्या ऋणातच राहतो. मी कोणाचे आभार व्यक्त करत नाही, कारण की मला सगळ्यांच्या ऋणात आहे आणि परमनंट ऋणात तर बाबासाहेबाच्या आहोत बापा, ते नाही तर आम्ही नाही इथं. म्हणून आपल्याही ऋणात राहू इच्छितो आणि आपल्याला सुद्धा त्रास देऊ. आज मला तीन लोक दिसले, त्याला मी जिंदगीभर त्रास देऊ, त्याची इच्छा राहू नाही राहू, कारण की चळवळ चालवायची आहे आम्हाला, आहे की नाही. तर पुन्हा आपण जे कार्य करता ते अत्यंत सुंदर काम केलेलं आहे आपण. आणि कधी आम्हाला आणि आपल्या समाजाला जर पुढे चालून आम्हाला काही गरज पडली तर आम्ही आपला आपल्याला त्रास देऊ आणि समाजासाठी आपली सेवेचं व्रत पुन्हा धारण करायला लावू आरोग्याच्या हिशोबाने. त्यानंतर आजच्या ज्या सत्कार मूर्ती आहे त्या विजयताई गुंबडे उपशिक्षणाधिकारी आहे. म्हणजे आपण आरोग्य पाहिलं, हायर एज्युकेशन गेलो आणि आता एज्युकेशनमध्ये ज्या उपशिक्षणाधिकारी पदावरून जर रिटायर्ड होत आहे ते एज्युकेशनचा त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. आणि त्यांच्या जीवनात त्यांनी ह्या पदापर्यंत आल्या तर त्यांनी शिक्षणाला किती महत्व दिलं असेल हे सांगायलाच नको. आणि मला माहित आहे की ह्या पदावर असताना त्या काळात आपले जे बहुजन समाजाचे विद्यार्थी आहेत त्यांना काय अडचणी येतात हे त्यांना चांगला अभ्यास, आणि त्यांनी त्यांच्या कार्यामध्ये आपले मुलं शाळेपासनं वंचित नाही राहिल्या पाहिजे यासाठी काय योजना राबवता येतील त्या त्यांनी राबवलेल्या आहेत. यासाठी त्यांचं अभिनंदन करायलाच पाहिजे. त्यांनी राबवलं नसतं तर त्यांना तिथपर्यंत जाता आलंच नसतं, पोहोचलंच नसतं. कारण की आपलं गव्हर्नमेंट असं आहे, जो काही काम जास्त बरोबर करत नाही तोपर्यंत त्याची काही बढती होतच नाही. आणि ती बढती झाली, त्या बढतीपेक्षा आनंद हा होतो अशा लोकांना जे सामाजिक लोक आहेत, जे आपल्या कर्तव्याची भान ठेवतात, त्यांना आनंद ह्या गोष्टी ह्या पदाचा नाही तर कमीत कमी जो सेवा केली आहे त्या सेवेचा सन्मान होणं अत्यंत गरज आहे. म्हणून मी म्हणतो यांना एकदा जोरदार टाळी यांचं स्वागत करा.
कारण की या सगळ्या ह्या तिन्ही लोकांनी आम्हाला आपलं आयुष्य आयुष्य घालवलेलं आहे. भले ते आपल्या याच्यात कार्यात खूप बिझी राहिले, पण त्या कार्यात असताना समाजाप्रती एक जाण ठेवली आणि त्याच्यामध्ये त्यांच्या एरियात नाही छोटासा काय एक छोटस काम त्यांनी त्यांच्या कार्यात केलेलं आहे. आणि ते जे काम आहे ते खूप मोठं काम आहे. एक छोटीशी गोष्ट सांगून मी थांबतो की एकदा जंगलात खूप आग लागली होती, जंगलात खूप आग लागली होती आणि सारी पक्षी इकडे तिकडे पळून राहिलेले होते. आता ते जर आग लागती तर अजून सगळेजण जळून मरतील. तर एक चिमणी निघाली, तिच्या चोचेत पाणी घेतलं आणि ती काय करून राहिली, ती त्या आगीवर टाकून राहिली. उडत जायची टाकायची, उडत जायची टाकायची. एका गाढवाने तिला पाहिलं, एका गाढवाने पाहिलं, तू म्हणे हे काय करून राहिली, तुला दिसत नाही का म्हणजे, तुला दिसत नाही का म्हणजे, म्हणते काय म्हणते तू याच्या चोचीत पाणीच किती येत असं. चिमणी म्हटली केवढी, तिची चोच म्हटली केवढी, एक थेंबही पाणी नाही त्याच्यात. काय नाटक करून राहिली म्हणजे, नुसतं चालली टिवकन चालली टिवकन टाकून राहिली, काय what is दिस. त्यावेळेस त्या चिमणीने जे उत्तर दिलं की जेव्हा इतिहास लिहिला जाईल, जेव्हा ह्या जंगल विझल्यानंतर जे काय वाढतील ते काय होईल, जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा म्हणे माझं जे नाव आहे, माझं नाव आग लावणाऱ्यात नाही राहील म्हणे, माझं नाव राहील आग विझवणाऱ्यात. आहे की नाही? तर मला मी त्या दृष्टीने यांच्याकडे पाहतो, म्हणजे त्यांच्या ज्यांनी जेवढं होईल शक्य होईल तेवढं त्यांनी त्या काळात केलेलं आहे. आणि आता तर त्यांना पूर्ण करण्याची संधी आहे आणि ती संधी आम्ही वारंवार देऊ त्यांना, आहे की नाही? का सगळ्यांचं बरोबर आहे की नाही? मेरे साथ आहे ना? यस सर. बस आखरी की एक नाही इच्छा नाही तरी जबरदस्ती. तर आखरी की एक छोटीशी मराठी पोयम करून संपवतो.